नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव व्हिडिओ वैभव वैभव व्हिडिओ आपले स्वा स्वागत करतो शेतकरी पुत्र या चॅनलमध्ये. काल आपण विहीर अनुदान योजना पाहिली होती. चार लाख रुपये अनुदान सरकार देत आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र सरकार. तर त्याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजना याच्यामध्ये योजनेचा उद्देश आहे भाजीपाला उत्पादनाला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवणे, भाजीपाला पिकांची दर्जेदार व कीड रोग कीड रोगमुक्त रोपे निर्मिती करणे. अनुदान कशासाठी मिळणार आहे पहा. नवीन रोपवाटिका तयार करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात किमान एक रोपवाटिका, टोमॅटो, वांगी, कोबी, फुलकोबी, मिरची, कांदा इत्यादी व इतर भाजीपाला पिकांची रोपे तयार करता येतील. यामध्ये तुम्हाला रोपवाटिकेमध्ये काय असणे आवश्यक आहे? शेड नेट हाऊस एक हजार चौरस किलोमीटर, पॉलीटनेल एक हजार चौरस किलोमीटर, पॉवर नॅपसॅक स्प्रेअर एक, प्लास्टिक क्रेट्स सिक्स्टी टू. कोण लाभार्थी पात्र आहेत? अर्जदाराकडे स्वतःच्या मालकीची किमान एक एकर जमीन असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला एक एकर कमीत कमी जमीन असणे आवश्यक आहे. जो बी अर्जदार आहे त्याच्या त्याच्या नावानं. रोपवाटिका उभारण्यासाठी पाण्याची कायमची सोय असावी, बारा महिने पाणी पाहिजे. महिला कृषी पदवीधर यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. महिला गट, महिला शेतकरी यांना द्वितीय प्राधान्य आहे. भाजीपाला उत्पादक, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी व शेतकरी गट यांना तृतीय प्राधान्य असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र कोण नाहीत ते आपण पाहूया. यापूर्वी शासनाचा लाभ घेतलेले खाजगी रोपवाटिकाधारक, शासनाचा लाभ लाभ न घेता उभारलेल्या खाजगी रोप रोपवाटिका, शासकीय योजनेतून शेडनेट, हरितगृह या बाबींचा लाभ घेतलेले शेतकरी. अनुदान किती मिळणार आहे? खर्चाच्या पन्नास टक्के, कमाल रुपये दोन लाख तीस हजार अनुदान आधार लिंक बँक खात्यावर जमा करण्यात येईल. शेडनेटसाठी पन्नास टक्के, कमाल एक लाख नव्वद हजार. पॉलिटनेलसाठी पन्नास टक्के, कमाल म्हणजे जास्तीत जास्त तीस हजार. पॉवर नॅपसॅक स्प्रेअर एकसाठी पन्नास टक्के, किमान अडतीसशे रुपये. प्लास्टिक क्रेट्स बासष्टसाठी पन्नास टक्के, कमाल अडतीसशे अडतीसशे असे एकूण दोन लाख तीस हजार भेटणार आहेत अनुदान आपल्याला शेतकऱ्याला. प्रकल्प उभारणीनंतर प्रथम टप्प्याचे साठ टक्के अनुदान कमाल रुपये एक पॉईंट अडतीस लाख हे उपविभागीय कृषी अधिकारी यांनी प्रथम मोका तपासणी केल्यानंतर मिळेल. उर्वरित चाळीस टक्के अनुदान झिरो पॉईंट ब्याण्णव लाख हे रोपवाटिकेतील रोपांची प्रत्यक्ष विक्री उचल झाल्यानंतर मंडळ कृषी अधिकारी यांनी द्वितीय मोका तपासणी केल्यानंतर मिळेल. अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे? तर तुम्ही H T T P P S double hash Maha D B T Maha I T dot got G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. रोपवाटिकेची उभारणी कधी करावी? तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून पूर्वसंमती मिळाल्यानंतर पूर्वसंमती मिळाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत काम सुरू करणे आणि तीन महिन्याच्या कालावधीत काम पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत? बँक खाते पासबुक, प्रथम पानांची छायांची छायांकित प्रत, सातबारा उतारा, आट, स्थळदर्शक नकाशा, चतुर्सीमा, आधार कार्डची छायांकित प्रत, संवर्ग प्रमाणपत्र जर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती शेतकरी यांच्यासाठी हमीपत्रक द्यायचं आहे. कृषी पदवीबाबतची कागदपत्रे जर कृषी पदवीधर असेल तर कोणी शेतकरी गट असल्यास नोंदणी प्रमाणपत्र. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता पुण्यश्लोक अहिल्यादेवी अहिल्यादेवी होळकर रोपवाटिका योजनेसाठी आणि अनुदानासाठी पात्र राहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर like, share आणि कमेंट करा. शेतकरी मित्रासोबत आपले शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.